नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नटखट कृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. राधे संग कान्हा कसा आला या रंगात ग, राधे संग कान्हा कसा आला या रंगात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग. राधे संग कान्हा कसा आला या रंगात ग, राधे संग कान्हा कसा आला या रंगात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग. तान मुरलीची ऐकाया आली, कृष्णाला भेटाया राधा निघाली ग, राधा निघाली. तान मुरलीची ऐकाया आली, कृष्णाला भेटाया राधा निघाली ग, राधा निघाली. कळलीच नाही कुणा गुपित ही बात ग, कळलीच नाही कुणा गुपित ही बात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग. राधे संग कान्हा कसा आला या रंगात ग, राधे संग कान्हा कसा आला या रंगात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग. यमुनेच्या डोहे कळंबाच्या खाली, कृष्णाच्या प्रेमात दंगून गेली ग, दंगून गेली. यमुनेच्या डोही कळंबाच्या खाली, कृष्णाच्या प्रेमात दंगून गेली ग, दंगून गेली. दोघांना पाहून धडकी भरली उरात ग, दोघांना पाहून धडकी भरली उरात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग. राधे संग कान्हा कसा आला या रंगात ग, राधे संग कान्हा कसा आला या रंगात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग. वृंदावनी रमली दोघांची जोडी, राधा झाली कृष्णाच्या भक्तीत वेडी ग, भक्तीत वेडी. वृंदावनी रमली दोघांची जोडी, राधा झाली कृष्णाच्या भक्तीत वेडी ग, भक्तीत वेडी.
एकमेका उत्तम ही देऊनिया साथ ग, एकमेका उत्तम ही देऊनिया साथ ग. धरतो या हात कसा हसतो गालात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग. राधे संग कान्हा कसा आला या रंगात ग, राधे संग कान्हा कसा आला या रंगात ग. धरतो या हात कसा हसतो गालात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग, धरतो या हात कसा हसतो गालात ग. जय श्री कृष्ण. धन्यवाद.